नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सत्यशोधक अकॅडमी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे पंचवीस प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरती दोन हजार तेवीस चोवीससाठी महत्त्वाचं रिव्हिजन ठरणारे प्रश्न होणार आहेत. आणि यामध्ये जेवढे काही आपण प्रश्न घेतलेले आहेत हे पूर्ण प्रश्न प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधीलच प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर पहा मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या सत्यशोधक अकॅडमी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत हे पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, नैसर्गिक वायूच्या ज्वलनाने कोणता वायू मुक्त होतो? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. पहा प्रश्न काय आहे, नैसर्गिक वायू म्हणजे नॅचरल गॅस जो आहे ज्यावेळेस त्याला जाळलं जातं तर त्यामधून कोणता वायू हा रिलीज होत असतो? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर कार्बन डायऑक्साईड. लक्षात ठेवायचे C O two carbon dioxide हा जो वायू आहे हा ज्यावेळी आपण एखादा वायू नैसर्गिक वायू जाळतो त्यामधून हा वायू रिलीज होत असतो, कार्बन डायऑक्साईड. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, अरबी समुद्रातून येणारे नैऋत्य मोसमी वारे आंतर उष्णकटिबंधीय अभिसरण क्षेत्राकडे प्रवाहित केल्यावर कोण अडथळा आणतो? पहा प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. पहा मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दोन हजार सोळाच्या एम पी एस सीमध्ये प्री क्वेश्चन पेपरमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच हाच प्रश्न आपल्याला दोन हजार अठरामध्ये पोलीस भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न परत एक वेळा पहा, अरबी समुद्रातून येणारे नैऋत्य मोसमी वारे आंतर उष्णकटिबंधीय अभिसरण क्षेत्राकडे प्रवाहित केल्यावर त्याला अडथळा कोण करतो? तर अडथळा कोण करतो? पश्चिम घाट त्याला अडथळा आणतो. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, खालीलपैकी कोणता रूपांतरित खडक आहे? पहा रूपांतरित असणारा खडक कोणता आहे? हा प्रश्न आपल्याला तीन वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर रूपांतरित खडकाचा प्रकार आहे कार्टिझाईट. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, बक्सारची लढाई डॅशमध्ये लढली गेली. हा प्रश्न मित्रांनो आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. जे बक्सार आहे, पहा बक्सार याची लढाई कोणत्या वर्षी लढली गेली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर सतराशे चौसष्ट. पहा सतराशे चौसष्ट साली बक्सरची जी लढाई आहे ती लढण्यात आली होती. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खालीलपैकी कोणते सूक्ष्म अन्नद्रव्य आहे? पहा सूक्ष्म अन्नद्रव्य कोणते आहे?
या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर लोह. लोह म्हणजेच काय, तर आयर्न हे जे आहे हे सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये मोडतं, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, मुख्यमंत्री मातृशक्ती योजना कोणत्या राज्याने सर्वप्रथम सुरू केली होती? किंवा प्रश्न सिंपल आहे पहा, मुख्यमंत्री मातृशक्ती योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? मित्रांनो, जेवढे काही आपल्या भारतामध्ये महत्त्वाच्या योजना होतात पहा, त्या योजनावरती आपण डीपमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला मी लवकरच डिस्क्रिप्शनमध्ये देतो, कारण त्या व्हिडिओमध्ये जेवढे आपल्या भारतात जेवढे काही राज्य आहेत आणि प्रत्येक राज्यामध्ये कोणती योजना जी सुरू आहे किंवा सुरू केली होती त्यावर आपल्याला प्रश्न आहे, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये हा प्रश्न आपल्याला एक मार्कासाठी नेहमी विचारला जातो. तर मुख्यमंत्री मातृशक्ती योजना ही जी आहे ही सर्वात पहिल्यांदा गुजरात राज्याने सुरू केलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, भारताचे पहिले राष्ट्रीय डॉल्फिन केंद्र कोठे उभारण्यात आलेले आहे? दोन हजार एकोणवीस सॉरी दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारण्यात आला होता पहा, आणि हा प्रश्न विचारला होता आपल्याला गडचिरोली या जिल्ह्यासाठी. तर भारतातील पहिले राष्ट्रीय डॉल्फिन केंद्र कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे? तर ते उभारण्यात आलेलं आहे पहा पटना या ठिकाणी. पण आपल्याला प्रश्न विचारला होता की कोणत्या राज्यात उभारण्यात आलेला आहे, तर लक्षात ठेवायचं आहे पटना म्हणजेच काय, तर कोणतं राज्य आहे, तर बिहार हे राज्य आहे. बिहारची राजधानी आहे पहा पटना, म्हणजे बिहार राज्यामध्ये सुरू केलेलं आहे राष्ट्रीय डॉल्फिन केंद्र आणि देशातील ते पहिलं डॉल्फिन केंद्र आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, महिला सुरक्षतेसाठी किंवा सुरक्षेसाठी हमार बेटी हमारा मान ही मोहीम कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? या ठिकाणी एक उपक्रम राबवण्यात आलेला आहे पहा, हमार बेटी हमार मान ही जी उपक्रम आहे किंवा मोहीम आहे ही कोणत्या राज्याने सुरू केली आहे? लक्षात ठेवायचे आपल्याला भाषेवरून समजून जायचं आहे की ही जी योजना आहे किंवा ही जी मोहीम आहे ही छत्तीसगड या राज्याने सुरू केलेली आहे. यामध्ये लक्षात ठेवायचं याचा मोटो काय आहे, तर महिलांच्या सुरक्षतेसाठी किंवा सुरक्षेसाठी हमार बेटी हमार मान ही जी मोहीम आहे ही सुरू केली आहे छत्तीसगडने. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, देशातील पहिले तरंगते ग्रंथालय कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे किंवा सुरू करण्यात आलेलं आहे? पहा, फ्लोटिंग लायब्ररी किंवा त्याला आपण तरंगते ग्रंथालय म्हणतो, हे देशातील पहिलं कोणत्या ठिकाणी उभा करण्यात आलेलं आहे? या ठिकाणी आपल्याला राज्य दिलेले आहे, त्यामुळे राज्यात सांगितले आहे. आणि मित्रांनो कमेंट करून उत्तर देत राहा, कारण महत्त्वाचे प्रश्न आहेत. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर पश्चिम बंगाल हे जे राज्य आहे पहा, वेस्ट बेंगॉल हे जे राज्य आहे तर या राज्यामध्ये तरंगते ग्रंथालय जे आहे हे सुरू करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक दहावा आहे, विद्युत वाहन धोरण म्हणजेच इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? कारण सध्या जे काही इलेक्ट्रिक व्हेकल आहेत म्हणजे ई व्ही व्हेकल जे असणार आहे ते इलेक्ट्रॉनिकवर इलेक्ट्रिकवरचे, तर त्यावर सहजासहजी जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात, कारण हा जो आहे हा महत्त्वाचा सध्याचा मुद्दा आहे. त्यावरच हा प्रश्न आहे, इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर पहिलं राज्य आहे पहा पर्याय क्रमांक चार कर्नाटक हे जे आहे हे पहिलं राज्य ठरलेलं आहे जे विद्युत वाहन धोरण जे आहे त्यांनी जाहीर केलं आहे. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, बालिका पंचायत सुरू करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? पहा बालिका पंचायत सुरू करणारे देशातील पहिले राज्य, या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर गुजरात हे जे आहे पहा गुजरात हे पहिलं राज्य ठरलेलं आहे की ज्या ठिकाणी बालिका पंचायत सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो गुजरातची राजधानी काय आहे? तर पहा गुजरातची राजधानी आहे पहा गांधीनगर. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. काही काही विद्यार्थी आपले अहमदाबाद आणि काही काही विद्यार्थी आपले सुरत असा शब्द त्याचा उल्लेख करतात राजधानीमध्ये, पण गुजरातची राजधानी आहे पहा गांधीनगर. यामध्ये हे जे राज्य आहे त्यावर राजधानी आणि राज्यावरती देखील महत्त्वाचे प्रश्न पडू शकतात. त्यामध्ये पहा तेलंगणा राज्य जे आहे त्याची राजधानी आहे पहा हैदराबाद. गुजरात जे राज्य आहे त्याची राजधानी आहे पहा गांधीनगर. तमिळनाडू जे आहे त्याची राजधानी आहे पहा चेन्नई आणि महाराष्ट्र जे आहे त्याची राजधानी आहे पहा मुंबई. त्यामुळे हे सर्व राज्य आणि राजधानी देखील आपल्याला एक वेळा आपण रिव्हिजन म्हणून घेणार आहोत. पर्याय दोन आपलं योग्य उत्तर असणार आहे. बालिका पंचायत सुरू करणारं गुजरात हे देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, कोणत्या देशामध्ये भारताच्या मदतीने लोअर अरुण जलविद्युत प्रकल्प उभारला जात आहे? पहा एक प्रकल्पाचं नाव आहे लोअर अरुण जलविद्युत प्रकल्प. हा जो प्रकल्प आहे हा कोणत्या देशामध्ये उभारण्यात येत आहे, पण तो जो प्रकल्प आहे तो भारताच्या मदतीने उभारण्यात येत आहे. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर नेपाळ हे जे राज्य आहे, सॉरी नेपाळ हा जो देश आहे तर नेपाळ या देशामध्ये लोअर अरुण जलविद्युत प्रकल्प जो आहे तो उभारला जात आहे आणि त्याला हेल्प कोण करत आहे तर आपला देश म्हणजेच भारत देश त्याला मदत करत आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, लेमरू हत्ती राखीव क्षेत्र कोणत्या राज्यात स्थित आहे? पहा लेमरू हत्ती राखीव क्षेत्र यावरही मित्रांनो आपल्याला जी काही मागची तलाठी भरती झालेली होती तर त्या ठिकाणी हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि जी वनरक्षक भरती झाली मित्रांनो त्या ठिकाणी सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला होता. तर लेमरू हत्ती राखीव क्षेत्र हे जे आहे हे छत्तीसगड या राज्यामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जेवढे काही राखीव क्षेत्र आहेत, जेवढे काही राष्ट्रीय उद्यानं आहेत त्या सर्वांवरती आपण एक एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्या सर्वांच्या लिंक्स देखील तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? यावर देखील आपल्याला दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर नागपूर या ठिकाणी स्थित आहे. आणि नागपूर काय आहे तर महाराष्ट्र राज्याची उपराजधानी आहे पहा नागपूर. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि जे काही या ठिकाणी पूर्ण आपण डिस्ट्रिक्ट घेतलेले आहेत जिल्हे, या पूर्ण जिल्ह्यांवरती एक एक व्हिडिओ आणि एक एक आर्टिकल आपण घेतलेला आहे की ज्याद्वारे आपल्याला पूर्ण त्या जिल्ह्याची माहिती सहज पद्धतीने उपलब्ध होऊन जाईल. कारण हे जे प्रश्न आहेत, जर आपण नागपूर भरतीसाठी फॉर्म भरला तर आपल्याला जास्त प्रश्न जे आहेत ते लोकल म्हणजेच नागपूर याच जिल्ह्यावरती महत्त्वाचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे आपण जेवढे काही महाराष्ट्रात आपले छत्तीस जिल्हे आहेत त्या पूर्ण जिल्ह्यांवरती एक एक व्हिडिओ आणि सोबतच एक एक डीपमध्ये त्याचं आर्टिकल देखील आपण घेतलेलं आहे. त्याच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, मराठी भाषा भवन केंद्र कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे? पहा, मराठी भाषा भवन केंद्र कोठे उभारण्यात आलं आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर मुंबई हे जे ठिकाण आहे पहा मुंबई मुंबई तर त्या ठिकाणी मराठी भाषा भवन केंद्र जे आहे हे स्थापन करण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, जागतिक कर्करोग दिवस कोणत्या दिवशी पाळला जातो? मित्रांनो सर्वात इम्पॉर्टंट असतात पहा दिनविशेष, कारण आपल्याला जागतिक आणि दुसरं जे विचारलं जातं ते विचारलं जातं पहा राष्ट्रीय दिनविशेष. तर या दोन्हीवरती आपण एक एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्यामध्ये एका वर्षातील जागतिक आणि एका वर्षातील राष्ट्रीय दिनविशेष असे दोन्ही व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. त्यातीलच हा प्रश्नाचं उत्तर आहे पहा, तर जागतिक कर्करोग दिवस हा जो आहे हा चार फेब्रुवारी या दिवशी पाळला जातो. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, इंडिया गेट ते राष्ट्रपती भवन हा मार्ग सध्या कोणत्या नावाने ओळखला जात आहे? पहा, इंडिया गेट ते राष्ट्रपती भवन हा जो मार्ग आहे याला पूर्वी राजपथ असं म्हटलं जात होतं. लक्षात ठेवा, म्हणजे प्रश्नामध्ये राजपथ हे जे आहे हे उत्तर आपलं फिक्स नसणार आहे, कारण ज्या वेळेसपासून भाजपा आलेला आहे तर त्यांनी भरपूर जि-, जिल्हे असू, शहरं असू किंवा काही महत्त्वाचे ठिकाणं असू, अशा प्रत्येकाचे नाव जे आहे ते बदलण्यात आलेले आहेत. ते पर्यंत जे पण आत्तापर्यंत दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत जेवढे काही बदललेले नावं आहेत त्यावर देखील आपण एक डीपमध्ये व्हिडिओ घेऊन जाऊ. म्हणजेच आपल्याला येणाऱ्या भरतीसाठी म्हणजे दोन हजार चोवीसच्या भरतीसाठी थोडाही प्रॉब्लेम येणार नाही, कारण आपल्याला नावं बदललेत त्यावरती आपल्याला प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. तर इंडिया गेट ते राष्ट्रपती भवन हा जो मार्ग आहे याला सध्या कर्तव्यपथ या नावाने ओळखलं जातं, त्यालाच पूर्वीचं नाव होतं पहा राजपथ. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अठरा आहे, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज शिला मंदिराचे उद्घाटन कोणी केलं आहे? यावरही प्रश्न इम्पॉर्टंट आहे. श्री संत तुकाराम महाराज यांचं जे शिला मंदिर आहे त्याचं उद्घाटन कोणी केलं आहे? तर त्याचं उद्घाटन केलेलं आहे पहा पर्याय क्रमांक दोन नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, तर त्यांनी उद्घाटन केलेलं आहे श्री संत तुकाराम महाराजांच्या शिला मंदिराचं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर अमित शहा कोण आहेत? भारताचे गृहमंत्री आहेत, लक्षात ठेवायचे. यावर आपण एक आत्ताच पोल घेतला होता, त्यामध्ये जवळपास आठ टक्के विद्यार्थी आपले उत्तर चुकलेले होते. तर अमित शहा जे आहेत हे सध्या भारताचे गृहमंत्री आहेत. नरेंद्र मोदी जे आहेत हे सध्याचे आपल्या पंतप्रधान आहेत. देवेंद्र फडणवीस हे जे आहेत हे उपमुख्यमंत्री सोबतच महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देखील आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, आपल्या नागरिकांना मोफत पाणी पुरवठा करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? पहा, पाणी पुरवठा मोफत करणारे देशातील पहिले राज्य कोणतं? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर गोवा हे जे राज्य आहे पहा गोवा राज्य तर देशातील असं पहिलं राज्य ठरलेलं आहे की ज्या राज्यामध्ये नागरिकांना मोफत पाणी पुरवठा दिला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल गोवा. प्रश्न क्रमांक वीस आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेल्या स्टॅच्यू ऑफ पीस हे कोणत्या राज्यामध्ये आहे? पहा, स्टॅच्यू ऑफ पीस जे आहे ते कोणत्या राज्यामध्ये येतं? मित्रांनो यावरती आपल्याला तीन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा, दोन वेळा हा प्रश्न आपल्याला एस एस सी जी डीमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि एक वेळा हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर स्टॅच्यू ऑफ पीस याचं अनावरण कोणी केलेलं आहे? नरेंद्र मोदी यांनी. आणि ते कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक तीन राजस्थान या राज्यामध्ये स्थित आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, अभिनेते सयाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जगातील पहिले वृक्ष संमेलन कोणत्या जिल्ह्यामध्ये पार पडलेलं आहे? सर्वात महत्त्वाचा हा मित्रांनो प्रश्न आहे. पहा, जे ॲक्टर आहेत सयाजी शिंदे, तर यांनी काही दिवसापूर्वी म्हणजे एक दोन वर्षापूर्वी आपल्या जगातील पहिलं वृक्ष संमेलन जे आहे ते केलं होतं. पण ते कोणत्या जिल्ह्यामध्ये केलं होतं? तर ते केलं होतं पहा पर्याय क्रमांक एक बीड या जिल्ह्यामध्ये केलं होतं. जर गावाचं नाव विचारलं आपल्याला तर पालवण हे गाव आहे, कारण पालवण गावापासून दोन किलोमीटरवरती देवराई सह्याद्री हे जे आहे हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी केलेलं होतं पहा त्यांनी जगातील पहिलं वृक्ष संमेलन. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, गुगलने गुगल मॅप ही सुविधा कधीपासून सुरू केलेली आहे? लक्षात ठेवा, गुगल मॅप यावर आपल्याला एक वेळा प्रश्न विचारण्यात आलेला होता. गुगल मॅप हे जे आहे हे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेलं आहे? गुगल मॅप जे आहे हे गुगल या कंपनीचं प्रोडक्ट आहे. आपण जो सध्या व्हिडिओ पाहत आहात पहा यूट्यूबवरती, ते देखील गुगल याच कंपनीचं एक प्रोडक्ट आहे. पण गुगल मॅप ही जी सुविधा आहे ही जगभरात दोन हजार पाच या वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तेवीस आहे, कोणत्या राज्य सरकारने सी एम ॲप लॉन्च केलेला आहे? पहा, C M app, C M म्हणजे काय तर चीफ मिनिस्टर ॲप जे आहे हे कोणत्या राज्य सरकारने लॉन्च केलं आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर एच पी. लक्षात ठेवा, एच पी म्हणजेच काय तर हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने सी एम ॲप हे जे आहे हे लॉन्च केलेलं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र पोलीस हे जे दल आहे याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो, जे काही महाराष्ट्र पोलीस भरती संबंधित प्रश्न असणार आहेत, आपल्याला जवळपास चाळीस ते पन्नास प्रश्न असे आहेत की हे आपल्याला दरवर्षी पोलिसांवरती आधारित विचारले जातात. तर त्यापैकीच हा एक प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधीची आहे? तर स्थापना लक्षात ठेवायचे दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट या वर्षी, म्हणजेच या दिवशी पोलीस दलाची स्थापना करण्यात आलेली आहे, महाराष्ट्र पोलीस दल. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पोलीस प्रमुखाला काय म्हटलं जातं? लक्षात ठेवा, महाराष्ट्र पोलीस दल जे आहे त्यातील जो अप्पर अधिकारी आहे म्हणजेच एक प्रकारे आपण त्याला काय म्हणतो, सर्वात मोठा प्रमुख, तर त्याला म्हटलं जातं पहा पोलीस महासंचालक. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि यावेळी आतापर्यंत एकशे अठरा वेळा, लक्षात ठेवायचे मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, एकशे अठरा वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की महाराष्ट्र पोलिसातील सर्वोच्च पोलीस प्रमुखाला काय म्हटलं जातं, पोलीस महासंचालक. आणि प्रश्न कसा विचारला होता की सध्याचे महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर सध्या जर सांगायचं झालं तर रश्मी शुक्ला, लक्षात ठेवायचे लेटेस्ट आहे तर रश्मी शुक्ला ह्या ज्या आहेत सध्या पोलीस महासंचालक म्हणून कार्यरत आहेत. लक्षात ठेवायचे, जरी आपण हा व्हिडिओ एक वर्षानंतर पाहिला तरीही यामध्ये चेंजेस झालेले असू शकतात, त्यामुळे करंट अफेअर्सवरती थोडंसं भर द्यायचं आहे. करंट अफेअर्ससाठी आपण एक डेली व्हिडिओ घेत आहोत पहा आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर पोलीस दलातील सर्वोच्च पोलीस प्रमुख असतो पोलीस महासंचालक, ऑप्शन दोन आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. आपल्याला या पंचवीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या सत्यशोधक अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ त्या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध केलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.